नमस्कार, जयाच्या व्हिडिओमध्ये आपल्या सर्वांचं अगदी मनपूर्वक स्वागत. आज आपण बघणार आहोत माशाची अंडी. ही मी टोळ माशाची अंडी आणलेली आहेत आणि अशी कपड्यामध्ये बांधून छान अशी कुकरची शिटी करून घेतलेली आहे. मग ही अशी वाफवून निघतात ती अंडी. मी आता चुरवून घेते. आता यामध्ये मी हळद, धना, बडीसोप याचा याची पावडर बनवली ती अर्धा चमच टाकते. चवीप्रमाणे मीठ, अर्धा चमचा तिखट. आता हे पूर्ण मी परत व्यवस्थित असं लावून घेणार आहे. गॅस चालू केलेलं आहे. मी दोन पळी तेलाच्या टाकून घेते. आता तेल तापलेलं आहे, मी कांदा टाकून घेते. कांद्यामध्ये तीन ते चार लसणीच्या पाकळ्या टाकलेल्या आहेत. लसणीच्या पाकळ्या यासाठी टाकायच्या कारण वैस वास येत नाही. मग लस कांदा छान असा लाल होऊन देते. कांदा आता छान असा भाजलेला आहे. आता यामध्ये मी अंडी टाकून घेते आणि आता ही व्यवस्थित अशी फ्राय करून घ्यायची आहे. ती फ्राय करताना उडतात, त्यामुळे मी झाकण ठेवून घेते. मंद आचेवरती ठेवलेले, त्याला दोन मिनटं झालेली आहेत. आता मी झाकण खोलून बघते. थोडंसं हलवून घ्यायची आहे ती अंडी परत छान अशी वाफवून घ्यायची आहे झाकण ठेवून. म्हणजे अजून मी दोन मिनटं परत झाकण ठेवून घेते. आता माशाची अंडी तयार झालेली आहे खाण्यासाठी. मी आता ही काढून घेते. आता आपले चविष्ट अशी माशाची अंडी तयार झालेली आहेत. तुम्ही नक्की करून बघा, तुम्हाला आवडतील. हा माझा व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, कमेंट नक्की करा. धन्यवाद.